मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील विधानसभेनंतरची सर्वात मोठी निवडणूक बॅलेट पेपरवरती पार पडली आणि भाजपचा आणि शिंदेगटाचा अक्षरशः पाला पाचोळा झाला. एकवीस पैकी झिरो जागेवरती त्यांचा विजय विजय झाला असून एकही जागा त्यांना जिंकता आली नाही. सर्वच्या सर्व एकवीस जागांवरती त्यांचं डिपॉझिट जप्त झालंय. या घडीची महाराष्ट्रातील सर्वात मोठी बातमी म्हणजे भाजपचं महाराष्ट्राचं पितळ उघडं पडल्याची सगळ्यात मोठी घडामोड सध्या महाराष्ट्रातून समोर येते. भाजप आता उघड्यावर पडली आहे. शिंदे गटाला देखील सर्वात मोठा धक्का बसला आहे. बघूया सविस्तर नेमकी काय बातमी, महाराष्ट्रातील सर्वात मोठी या घडीची अपडेट. सह्याद्री साखर कारखान्यावरती बाळासाहेब पाटलांचा झेंडा, पी डी पाटील पॅनलचा एकवीस झिरो असा दणदणीत विजय. भाजप आणि शिंदेगटाच्या नेत्यांच्या दोन्ही पॅनलचा दारुण असा पराभव. सविस्तर अपडेट. कराडच्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्यात बाळासाहेब पाटील यांचं पॅनल पुन्हा एकदा विजयी झालं आहे. आमदार मनोज घोरपडे आणि धैर्यशील कदम यांच्या स्वतंत्र पॅनलचा भाजपचा दणदणीत असा पराभव झाला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये साताऱ्याचं राजकारण प्रचंडपणे ओळखलं जातं. साताऱ्यामध्ये भाजपचे सगळे आमदार, मंत्री, नेते असताना भाजपचा मात्र या ठिकाणी दारुण असा पराभव झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे नेते सहकार माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांचा आणि महाविकास आघाडीचा पॅनल सह्याद्री पॅनल साखर कारखान्याच्या एकवीस जागांवरती विजय मिळवला आहे. बाळासाहेब पाटील यांच्या पी डी पाटील पॅनलनं भाजपच्या दोन प्रमुख नेत्यांच्या पॅनलचा दारुण पराभव केल्याने भाजपच्या आमदारासह भाजपच्या जिल्हाध्यक्षांचा सुपडा साफ झाल्याची सगळ्यात मोठी बातमी साताऱ्यातून येते. बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली पी डी पाटील पॅनलचे सर्व उमेदवार सात हजार पाचशे ते आठ हजाराच्या मताधिक्यानं विजयी झाले आहेत. त्यामुळे कराडात मोठ्या प्रमाणात जल्लोष सुरू झाला आहे. सह्याद्री साखर कारखान्याची ऐतिहासिक निवडणूक म्हणून पाहिली जात होती. या निवडणुकीमध्ये बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलनं एकतर्फी विजय मिळवला मिळवला. भाजपचे आमदार मनोज घोरपडे यांच्या पॅनलचा धुव्वा उडवत एकवीस जागांवरती बाळासाहेब पाटील यांचे पॅनल विजयी झाले आहे. बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलचा मोठा विजय मिळाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेच्या गटाला सुरुंग लावल्याचं सध्या सगळीकडे चर्चा सुरू झाली आहे. या पराभवाने महाविकास आघाडीचा सर्वात मोठा आता इथे आत्मविश्वास वाढल्याने आगामी निवडणुकामध्ये महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महाविकास आघाडी महायुतीला जड जाईल अशी शक्यता महाराष्ट्रातून सुरू झाली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये जर सगळ्या निवडणुका जर बॅलेट पेपर झाल्या तर मात्र महाराष्ट्रातून महायुती हद्दपार होईल अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. मित्रांनो, ही निवडणूक सध्या प्रतिष्ठेची होती ठाकरेंची आणि शरद पवारांची. मित्रांनो, याबद्दल काय आपली प्रतिक्रिया नेमक्या शब्दात व्यक्त व्हा.